हाय हाय, कुठे चाललोय भूमी आपण?
हाय. मला असं वाटतं आपण हिंट देऊयात, तुम्ही गेस करा आम्ही कुठे चाललोय. बोल.
हाय हाय,
कुठे चाललोय आपण भूमी? मला असं वाटतं आपण हिंट देऊयात. 1, 2, 3. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पुंडलिक वरदे
बरोबर, आम्ही चाललोय पंढरपूरच्या वारीला. सगळे एका ठिकाणी भेटून मुंबईवरून आम्ही साधारण 10:30च्या सुमारास निघालो आणि नाही नाही म्हणता म्हणता बरेच ब्रेक्स घेतले गेले मध्ये.
किती वाजलेत रे?
बासुंदी असते ना ते बासुंदी, बासुंदीचं लाईटर व्हर्जन.
गोड आहे, इतका गोड आहे, इतका गोड आहे.
म्हणजे दुधाचा.
एवढी थंडी आणि गरम गरम मॅगी.
आम्ही अजून पंढरपूरला पोहोचलो नाही आहोत, पण सकाळचं दृश्य हे अगदी बघण्यासारखं होतं. सूर्यदेव नुकताच डोकं वर काढू पाहत होता आणि त्याही आधी आपले वारकरी बंधूंनी चालायला सुरुवात केलेली पंढरपूरच्या मंदिराच्या मार्गे. जवळजवळ 2 तास शोधल्यानंतर आम्हाला फायनली एक रूम मिळाली आणि तिथे आम्ही फ्रेशन अप होऊन लंच करून निघालो वारीच्या दिशेने. आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा वारी अजूनही पंढरपूरच्या मंदिरापासून जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर लांब होती. मग काय, लावला विठू माऊलीच्या नावाचा टिळा आणि आम्ही देखील सामील झालो यंदाच्या वारीत.
रामकृष्ण हरी.
खरं तर आमच्या सगळ्यांचीच काही जुनी ओळख नाही, पण आम्हाला यावर्षी भेटवलं ते म्हणजे आपल्या विठू माऊलीने वारीच्या निमित्ताने. थोडं पायी चालल्यावर आम्हाला दर्शन झालं ते म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं. तुम्हाला दर्शन काय, अगदी माऊलीच्या पालखीवर डोकं देखील ठेवायला मिळू शकतं, फक्त तुम्हाला खूप गर्दीचा सामना करावा लागणार आहे आणि त्या गर्दीतून जर तुम्ही वाट काढू शकलात तरच तुमचं दर्शन होऊ शकतं.
फक्त थोडा हात लावला पालखीला.
आम्हाला पूर्ण दोन्ही हात इकडे उभे राहू ना,
मजा आली. आज जायला देत होते.
आम्हीच गेलो आतमध्ये.
मला ढकललं डायरेक्ट.
हॅलो,
फायनली.
मी त्यांना धक्का मारला.
लिंबू सरबत ब्रेक.
Much needed.
आम्हाला लिंबू सरबत बिसलरीच्या बॉटलमध्ये दिलं.
स्पेशल ट्रीटमेंट वारीत पण.
So called hygiene.
पाऊस पडायला लागलाय.
मजा येते, भिजायलाच मज्जा येते.
रिंगण झाल्यानंतर नेहमीच्या सालाबाद प्रमाणे हा.
पण हा बोललेला तसंच झालं, भेटीला येतो पाऊस, तो आलाय.
खरं तर कधीच वारीत सामील व्हायचं असं ठरवलं नव्हतं किंवा असा कधी योग येईल असं देखील मनात वाटलं नव्हतं. पण ते म्हणतात ना, परमेश्वर तुम्हाला त्याचं दर्शन घ्यायला स्वतः बोलवून घेतो. यावर्षी असंच काहीसं घडलं. माझ्या मित्रांनी मला एक कॉल केला की वारीत येणार का, आणि मी जराही विचार न करता म्हटलं हो जाऊया. यावर्षी वारीत तर सामील होता आलं, पण विठू माऊलीच्या मंदिरात जाऊन त्याचं दर्शन घेण्याचा योग मात्र नाही आला. पण त्याचं दर्शन घडलं ते म्हणजे या वारकरी बंधूंच्या रूपात. त्यांचा उत्साह, त्यांची जिद्द, त्यांची भक्ती ही खूप काही शिकवून जाणारी होती. ती म्हणतात ना ते खरं आहे की जर तुम्हाला वारी अनुभवायची असेल ना तर त्यासाठी तुम्हाला त्यात सामील व्हावं लागेल. तो अनुभव काही वेगळाच असतो.
तर आता फायनली आम्ही pandharpur वरून निघतोय. कसा होता भूमी experience?
छान होता मला, कारण मी आयुष्यात पहिल्यांदा आली इकडे आणि एवढी कल्पना नव्हती की इतकी गर्दी असते.
माझी पण पहिलीच वारी होती.
आपण फक्त टीव्ही मध्ये वगैरे बघतो की गर्दी आहे गर्दी आहे, पण ऍक्च्युअल आज त्या गर्दीत जाऊन हे सगळं experience केलं. पण खूपच असं भक्तिमय वातावरण आणि पूर्ण आपल्या कामातून वगैरे वेगळा वेळ काढून.
आणि आज आपण फक्त एक दिवस चालतोय. ही लोक गेले एक एक महिनाभर चालतायत, पण त्यांची एनर्जी हॅट्स ऑफ, म्हणजे वेगळ्याच लेवलची.
हो, म्हणजे आत्ताच आपले आत्ताच पाय दुखायला लागलेत किंवा जड झालेत चालून चालून, पण ते नाचत खेळत मज्जा करत
खूपच मस्त. मला वाटतं प्रत्येकाने एकदा तरी वारीत यावं आयुष्यात, भेट द्यावी. भलेही दर्शन नाही झालं तरी वारीमध्ये सामील व्हावं, एक वेगळाच असतो.
तो experience एन्जॉय केला पाहिजे.